आंब्याच्या सीझनमध्ये खास गोड पदार्थ बनवण्याचा विचार करत असाल तर मग हा मौसूद लुसलुशीत आंबा केक, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा मँगो केक, ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मँगो केक कसा बनवायचा. तर मँगो केक बनवण्यासाठी इथे मी 2 आंबे घेतलेले आहेत. हे आंबे पिकलेले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. केक बनवण्यासाठी इथे मी एक रिकामं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 200 ग्रॅम मेजरमेंटच्या या कपाने मी 1 कप मैदा घेतलेला आहे. हा मैदा चाळून हलका फुलका बनवून घ्यायचा. इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. 1 कप रवा आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही आंब्याची गोडी किती आहे त्याच्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी 200 ग्रॅमच्या मेजरमेंट याच कपाने मी 1 कप साखर घेतलेले आहे. तर तुम्हाला केक जर गोड कमी हवा असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर साखर टाकून घ्यायची. चवीसाठी चिमूटभर मीठ. याच 200 ग्रॅम मेजरमेंट कपाने आपल्याला लागणार आहे फुल क्रीम 1 कप दूध. दूध टाकून घ्यायचं. एक रिकामा बाउल घ्यायचा आणि हे आंबे घेतलेले आहेत याचा गर काढून घेऊया. तो असा चाकूने मधून कट करून घेतलेला आहे. आता एका पळीने काढून घ्यायचा. तर याचा गर काढून घ्यायचा असा. तर बघू शकता या पद्धतीने काढायचा. इथे आपला आंब्याचा गर काढून झालेला आहे. मँगो गर ही काढून झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. त्याचबरोबर याच मेजरमेंट कपाने आपल्याला अर्धा कप कुकिंग ऑइल लागणार आहे. तर तुम्ही कुकिंग ऑइल ऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तर याच्यामध्ये टाकून घेऊया. याच्यावरती झाकण झाकून हे बॅटर आता मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचं. इथे बघू शकता मिक्सरला फिरवून झालेलं आहे. तर याची अशी गुळगुळीत अशी पेस्ट झालेली आहे तयार. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी.
या पद्धतीने तयार करून घ्यायचं. मँगो केकचं बॅटर ओतण्यासाठी इथे मी केक टीन तयार करून घेतलेला आहे. तर या केक टीनमध्ये बटर पेपर टाकून तेल लावून घेतलेलं आहे पूर्णपणे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही केकच्या भांड्याला तेल लावून घेऊन वरून गव्हाचं किंवा मैद्याचं पीठ टाकून पूर्ण पसरून राहिलेलं एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊन केक टीन तयार करून घेऊ शकता. तर इथे आपला केक टीन तयार झालेला आहे. एकीकडे मी गॅस चालू करून कढई गरम करून घेतलेली आहे 10 मिनिटं इतके. तर आपली कढई ही गरम करून झालेली आहे. आता केक बेक करायला ठेवायचा आहे. केक बेक करायला ठेवण्यापूर्वी याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे या बॅटरमध्ये 1.5 चमचा बेकिंग पावडर. तर इथे मी 1.5 चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे, ती टाकून घेऊया. केक चांगला चवीला होण्यासाठी याच्यामध्ये 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकायचा. याच्यावरती झाकण झाकून हे बॅटर परत मिक्सरला 1-2 वेळा फिरवून घेऊया. बंद चालू बंद चालू करत झाकण काढून घेऊया. तर बंद चालू बंद चालू करत 2 ते 3 वेळा मी हे बॅटर फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. तर आता हे बॅटर केक टीनमध्ये ओतून घ्यायचं, ओतून घेऊया. केक टीनमध्ये हे बॅटर ओतल्यानंतर हे बॅटर टॅप करून घ्यायचं आहे आणि प्लेन व्यवस्थित असं करून घ्यायचं, जेणेकरून हा केक एकसारखा फुलेल आणि व्यवस्थित असा बेक होईल. या पद्धतीनं प्लेन करून घ्यायचा. तर इथे बघू शकता व्यवस्थित असा प्लेन झालेला आहे. बॅटर प्लेन झाल्यानंतर याच्यावरती तुम्हाला ड्राय फ्रूट किंवा मँगो गर आवडत असेल तर याच्यावरून तुम्ही टाकून घेऊ शकता. तर मला प्लेनच हवा आहे, त्याच्यामुळे मी हा केक प्लेनच ठेवणार आहे. तर आता हा केक टीन बेक करायला ठेवूया. कढई मी 10 मिनिटं फ्री हीट होण्यासाठी ठेवली होती. तर याच्यावरचं झाकण काढून घेऊया. कढई आपली फ्री हीट झालेली आहे. या कढईमध्ये मी एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे गोल असं स्टँड नसेल तर तुम्ही एखादी डिश याच्यामध्ये ठेवू शकता. आता याच्यावरती आपण केक टीन ठेवून घ्यायचा. परत याच्यावरती झाकण झाकूया. झाकण झाकून हा केक बेक होण्यासाठी 35 ते 40 मिनिटं हा केक असा ठेवूया. केक बेक करायला ठेवल्यानंतर गॅस स्लो हीट वरती ठेवायचा. आता आपण केक बेक करून घेऊया 40 मिनिटं. 35 ते 40 मिनिटं मी म्हटलं होतं, पण मी इथे तासभर केक बेक करायला ठेवला होता. तर आता आपण झाकण काढून बघूया.
तर इथे बघू शकता केक बेक झाल्यानंतर याच्यामध्ये सुई किंवा एखाद्या चाकूच्या साहाय्याने बघायचा, चेक करायचा. तर इथे बघू शकता सुई आपली क्लीन येते, म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि हा केक थंड करून घेऊया. इथे आपला केक थंड करून झालेला आहे. तर आता केक टिनच्या बाहेर काढून घेऊया केक. तर अलगद हाताने असा पालथा करून घ्यायचा, भांडं उचलून घ्यायचं. तर बघू शकता इथे साईडने कडा रिकाम्या करायची पण गरज पडलेली नाही, इतका तो छान असा केक तयार झालेला आहे. तर या केकवरचा बटर पेपर काढून घेऊया. तर बघू शकता इथे मस्त असा झालेला आहे. तर याला आता आपण कट करून घेऊया. तर मी एका डिशमध्ये हा केक काढल्यानंतर ठेवून घेतलेला आहे. तर आता आपण पीस कट करून घेऊया. येथे बघू शकता मँगो केकचे पीस मी कट करून घेतलेले आहे. तर याच्यातला मी एक पीस तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता किती सुंदर दिसायला अप्रतिम, चवीलाही अप्रतिम झालेला आहे. तर मी थोडा प्रेसही करून दाखवणार आहे. तर बघू शकता किती स्पॉन्जी असा झालेला आहे. मँगो केक ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.